संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथे श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या इको फ्रेंडली बाप्पा कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. पूर्वीपासून चालत आलेला आपला हा सण म्हणजे आनंद आणि भक्तीचा संगम. पण आता हा सण पूर्वीसारखा पर्यावरणपूरक राहिलेला नाही. म्हणूनच पलूस येथील श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीनं चला आपला बाप्पा आपणच बनवूया पर्यावरणपूरक शाडू माती गणपती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांना कलागुणांची आवड निर्माण व्हावी व पर्यावरणाचे रक्षण व्हावे या उद्देशाने आयोजित कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मोफत कार्यशाळेत शालेय विद्यार्थी, युवक, युवती, गृहिणी, हौशी कलाकार यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या कार्यशाळेचे संयोजन श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूसचे चंद्रदीप बुचडे, सागर रेपाळ, निखिल बुचडे, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, संग्राम बुचडे, योगेश रसाळ, प्रमोद बुचडे, संकेत बुचडे, शुभम बुचडे, योगेश बुचडे, गिरीश एकार, प्रतीक बुचडे, प्रथमेश रसाळ, अक्षय बुचडे यांनी केलं. तर या कार्यशाळेस कला शिक्षक संतोष ढेरे, सागर म्हेत्रे यांचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी तनिषा सुतार. गणपती बनवायला ठरवलं, त्यावरून इको फ्रेंडली गणपती बनवायला खूप मज्जा आली.
नमस्कार, माझे नाव मोनिका गिरीश खारकांडे. अ, इथे इको फ्रेंडली गणपती गणपती साजरा करायचा आहे. अ, तर इथं आम्ही सर्व सर्वजण गणपती तयार करण्यासाठी भेटलो आहे. इथे आम्हाला सागर सरांचा तसेच ढेरे सरांचा मार्गदर्शन भेटलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान सर्वांनी गणपती तयार केले आहेत. त्याचबरोबर मंडळाने आम्हाला शाडू माती, त्याचबरोबर पाट सर्व काही पुरवले आहे. त्याबद्दल त्यांचे आभार. आणि अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी आम्हाला अ, हा आनंद घ्यायचा, तुम्ही हा आनंद घ्यावा अशी अ, विनंती. Thank you.
मी कोमल हेमंत सुतार, राहणार पलूस. अ, श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान आयोजित इको फ्रेंडली बाप्पा बनवण्याचा आज अ, भव्य कार्यक्रम उ- आस- आनंदात आणि उत्साहात पार पडला. अ, पर्यावरणाचं रक्षण करणं ही प्रत्येक मानवाची गरज आहे.
हा प्रकल्प, हा संकल्प घेऊन श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानने खूप छान असा प्रकल्प स्टार्ट केलाय. सो त्याबद्दल आयोजकांचे आणि चौंडेश्वरी मंदिर पलूस प्रतिष्ठानाचे मनपूर्वक आभार. असाच प्रकल्प इथून पुढे कायमस्वरूपी सुरू राहू दे अशी मनापासून इच्छा व्यक्त करते. हा कार्यक्रम छान आनंदात वातावरणात पार पडला. धन्यवाद. जर स्टॉप करा सांगतो नेमकं. या कार्यक्रमामध्ये खरंच लहान मुलांच्या सोबत मूर्ती बनवण्याचा आनंद, एक लहान होऊन मूर्ती बनवणं खूप.